रेड झोनमध्ये आणि ब्ल्यू लाईनमध्ये भाऊ, काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ. तिथली भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहेत, पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती, आपण ते मान्य पण केलेली आहे. त्यांचा जर आपण रेडी रेकनर किंवा त्यांचा जो पण काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल.
रेड झोनचा जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. या संदर्भात मागच्या काळात एक बैठक आपण घेतली आहे. मी तुम्हाला आज एवढंच सांगतो की सातत्याने पाठपुरावा करून या रेड झोनची फाईल आम्ही भरपूर पुढे नेलेली आहे आणि मला हा विश्वास आहे की पुढच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये रेड झोन बाबत काही ना काही सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा पिंपरी चिंचवड वासियांना आम्ही निश्चितपणे करून देऊ.
आता आपल्याला काय सोडायचं? रेड झोन सोडायचं नाही आणि सोडवणार कोण? आपला रेड झोन निघाला पाहिजे, स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. या परिसरात राहणाऱ्या सगळ्या लोकांना त्यांच्या घरावरची चालती तलवार आज बाजूला होणार आहे देवाभाऊंमुळं.
महेश दादांनी आत्ता काही मागण्या या ठिकाणी केल्या, त्या मागण्या सोडा. अरे महेश दादा करता हा देवाभाऊ बेरर चेक आहे, बेरर चेक. जेवढ्या मागण्या येतील, जेवढ्या मागण्या, ती प्रत्येक मागणी सोडवली जाईल. जी जी तुमची आशा, आकांक्षा आणि अपेक्षा असेल ती पूर्ण करण्याची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो.
गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी कमळ चिन्हासमोरील बटण दाबून भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमतांनी विजयी करा.